सोयाबीन आणि कापूससाठी. तर तो अनुदान अद्यापर्यंत शेतकऱ्यांना मिळालेला नव्हता किंवा त्यावर सरकार काही ठोस निर्णय घेत नव्हतं. मित्रांनो, या सर्व गोष्टी मित्रांनो शेतकऱ्यांना संभ्रमात टाकत होत्या. पण यावर 2-3 दिवसापूर्वी एक सरकारने चांगला निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय काय आहे, काय GR मध्ये मुद्दे मांडलेले, तसंच मित्रांनो यासाठी काय प्रोसेस असणार आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली असेल 2023च्या खरीप हंगामासाठी तर तुम्हाला या गोष्टीचा नक्कीच लाभ होणार आहे. यासाठी मित्रांनो एक फॉर्म भरून द्यायचा आहे, तो फॉर्म सुद्धा आपण सविस्तरपणे बघणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो अशा प्रकारचे हा GR आलेले, या GR मध्ये बघा कृषी विभागाकडून हा GR आलेले. यामध्ये विषय काय मांडलेले, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत अशा प्रकारचा हा GR असणार आहे. मित्रांनो या GR मध्ये बघा महोदयांनी काय सांगितलेलं, उपरोक्त विषयाबाबत संदर्भातील शासन निर्णयान्वये राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन व उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभार्थीच्या हस्तांतरणाच्या DBT माध्यमातून होणार आहे. त्या अनुषंगाने अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांचा आधार संबंधितीचा माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदाराच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाचा ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून देण्यात येत आहे. मित्रांनो यामध्ये बघा काय सांगितलेले आहे, जर तुम्ही 2023मध्ये ई पीक पाहणी केलेलं असेल कापूस आणि सोयाबीनसाठी तर तुम्हाला DBT माध्यमातून डायरेक्टली तुम्हाला ही रक्कम जी आहे तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केली जाणार आहे. मित्रांनो यासाठी एक संमतीपत्र दिलेले आहे आणि जर तुम्ही सामायिक क्षेत्र असेल तर ना हरकत पत्र तुम्हाला याप्रमाणे जोडायचे. मित्रांनो संमतीपत्र कशा प्रकारे असणार आहे हे बघा, महाराष्ट्र शासनाने हा नवीन संमतीपत्र जारी केलेलं आहे. सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य व कृषी विभागाच्या अन्य योजना अंतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार. या संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्याद्वारे बायोमेट्रिक किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळावयाच्या लाभासाठी आधार वित्तीय व अर्थसहाय्य लाभ सेवा आणि यांचे लक्षित वितरण अधिनियम 2016च्या नुसार संमती देत आहे. माझा आधार संबंधितीचा माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटविण्यासाठी करण्यात येणार आहे असून ही माहिती कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी मी खात्री बाळगतो. अशा प्रकारे तुम्हाला एक संमतीपत्र द्यायचे मित्रांनो. त्यामध्ये काय काय टाकायचे बघा, जिल्हा टाकायचे, तालुका टाकायचे, गाव टाकायचे, शेतकऱ्याचं संपूर्ण नाव आधार कार्डनुसार टाकायचे. मित्रांनो तुम्हाला मराठी आणि इंग्रजीमध्ये दोन्हीमध्ये टाकायचे. आधार क्रमांक मित्रांनो तुम्हाला इंग्रजीमधून टाकायचे, जेणेकरून यामध्ये कोणतीही फ्रॉड संकेत मिळणार नाही आणि तुम्हाला या योजनेचा चांगल्या प्रकारे लाभ मिळेल. त्यानंतर मित्रांनो शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला न चुकता टाकायचा मित्रांनो, कारण याद्वारे तुम्हाला SMSद्वारे तुम्हाला समजू शकतं. त्यानंतर खाली मित्रांनो अर्जदाराचं नाव आणि सही करायचे त्या आणि संबंधित कृषी सहाय्यकाची संपूर्ण नावासह स्वाक्षरी व दिनांक तुम्हाला यावर व्हेरिफिकेशन करून घ्यायचे. सामायिक खातेदार जर असाल मित्रांनो तर ना हरकतपत्र याप्रमाणे जोडायचे. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या योजनेचा लाभ आम्हाला घ्यावायचा आहे. आम्ही जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं गावमधील संयुक्त खाते क्रमांक हिस्सेदारी आहोत. आम्हाला अनुज्ञेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्वसंमतीने आमच्या ते सह हिस्सेदार असलेल्या खालील खातेदार यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहोत. जर तुम्ही एक, दोन किंवा दोनपेक्षा जास्त खातेदार जर सामायिक असाल मित्रांनो तर त्यासाठी तुम्हाला एक नाव निवडायचं आणि त्या खातेदाराचं संपूर्ण माहिती इथं भरायची. त्यामध्ये बघा तर श्रीमती, श्री कोणी असेल त्याचं खातेदाराचं नाव इंग्रजी आणि मराठीमध्ये दोन्हीमध्ये टाकायचे. त्यानंतर खातेदाराचा आधार क्रमांक इंग्रजीमध्ये टाकायचे. ज्या खातेदाराचा आधार क्रमांक टाकला मित्रांनो त्याच खातेदाराचा मोबाईल नंबर टाकायचे आणि त्याखाली तुम्ही किती लोक सामायिक क्षेत्रामध्ये समाविष्ट आहात त्यांची सर्वांची नावं आणि त्यांची सही घ्यायची. मित्रांनो ही सर्व प्रोसेस करायची. संबंधित कृषी सहाय्यकाचे नाव आणि दिनांकासहित तुम्हाला हे व्हेरीफाय करून घ्यायचे. व्हेरीफाय करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला संबंधित अधिकाऱ्याकडे जमा करण्यासाठी ग्रामसेवक किंवा तत्सम कृषी सहाय्यक जे असेल तुमच्या तिथे त्यांना या संबंधित माहिती विचारायचे, कोणाकडे सबमिट करायचे, व्यवस्थितरित्या हे सबमिट करा. आणि सबमिट केल्यानंतर मित्रांनो नक्कीच तुम्हाला याचा चांगला लाभ मिळणार आहे. त्यामुळं तुम्ही याचा लाभ घेसाल आणि तुम्हाला व्हिडिओ नक्कीच लाभदायक घडला असेल मित्रांनो किंवा लाभदायक वाटला असेल. जर माहितीपूर्ण तुम्हाला व्हिडिओ वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतो. भेटूया असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.